Good morning friends, welcome back to my YouTube channel. मी तर शेतकरी मित्रांनो, जे आपण पाच सहा दिवसापासून जी वाट बघत होतो मधमाशाच्या पेट्यांची, जे आपल्याला पॉलिनेशनसाठी आवश्यक आहेत, तर ते पेटे जे आहेत मित्रांनो आपल्याला आज पहाटे सकाळी चार वाजता मिळालेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपल्याकडे आता पेटे आलेले आहेत. इथे आहेत पाच आणि तिथे नेऊन ठेवले आहेत मी तीन आणि वरती आहेत दोन. अशा आपण दहा पेट्या ज्या आहेत मित्रांनो ह्या बोलवलेल्या आहेत. तर मित्रांनो आता हे ज्या काही पेट्या आहेत ह्या मी आता इन्स्टॉल करून घेतो, कारण बरीचशी मादी कळी जी आहे अगोदरच उमलली होती आणि ती आता बहुतेक, आणि त्यानंतर पाऊस झाला, त्यानंतर ती ड्रॉपिंग शंभर टक्के होईलच, कारण पेटी मधमाशी पण नाही प्लॉटमध्ये आणि पाऊसही झाला, त्यामुळे ती तर आता ड्रॉप होईलच. पण जी याच्यानंतर जी आपल्याला मादी कळी जी आहे काही प्रमाणात परत आपल्याकडे ती उमलायची अजून बाकी आहे, ती थोड्या प्रमाणातच आहे, जास्त काय नाही. पण ती जरी आपल्याला सेटिंगला सापडली तरी एक प्लॉटमध्ये आपल्या सेटिंग चालू होईल, काही का होईना आपल्या प्लॉटमध्ये लटकण्यासाठी सुरुवात होईल. तर मित्रांनो तशी बाकीच्या आता नरकळीची आहे ती जोपर्यंत ड्रॉप होत नाही आणि ती आता ड्रॉप व्हायला बी थोडासा वेळच घेईल, कारण की आता पाऊस झालेला आहे, जमिनीत ओलावा जास्त आहे, ती लवकर काय ड्रॉपिंग होणार नाही. नरकळी जी आहे ही पाऊस झाल्याच्या नंतर किंवा जास्त ओलावा झाला झाला तर लेट ड्रॉप होते आणि मादी कळी जी आहे पाऊस झाला का लगेच ड्रॉप होते. आणि नरकळी जी आहे हिला जर पायाला जर ताणवलं तर ही लवकर ड्रॉप होते आणि मादी कळी जी आहे ही थोडीशी ड्रॉपिंगला थांबते किंवा न पाठीमागून आपल्याला मादी कळी निघण्यासाठी अजून झाडाला चालना भेटते आणि झाड मादी कळी काढतं. तर मित्रांनो आता बघू शकता मी आता ज्या आपल्या ज्या पेट्या आहेत मधमाशीच्या हे जे आहे आता इन्स्टॉल करून घेतो आणि पर पुन्हा तुम्हाला भेटतो इन्स्टॉल केल्याच्यानंतर. तर चला मित्रांनो, मी आता एक एक पेटी जी आहे आणून व्यवस्थित जे आहे मित्रांनो इन्स्टॉल करून घेतो, जेणेकरून माशाला उठण्यासाठी सोपं जाईल. आणि मित्रांनो हे जे पेटीचा जो दरवाजा असतो हा शक्यतो पूर्वेलाच ठेवला पाहिजे, कारण सकाळचा जो पहिला सूर्यप्रकाश जो पडतो तो तो मधमाशीच्या पेटीचा जो दरवाजा असतो तो दरवाजावर पडणं गरजेचा असतो. तर मित्रांनो आता मी लवकर लवकर ज्या काही आपल्या मधमाशीच्या पेट्या आहेत ह्या व्यवस्थित इन्स्टॉल करून घेतो आणि भेटतो तुम्हाला परत मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण ज्या पेट्या आहेत आता इन्स्टॉल करून घेतलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकता इथे साधारणतः मी आठ पेट्या ज्या आहेत इथे आपण इन्स्टॉल केले आहेत आणि अजून दोन पेटे जे आहेत आपण वर, कारण मित्रांनो काय होतं इथून वरचं जर टॉपचा एरिया जर म्हणलं तर बरंचसं अंतर येतं आणि एवढ्या अंतरात जे आहे मधमाशी जी आहे मित्रांनो इतक्या वरपर्यंत जे आहे ह्या पेटीतून इथून जात नाही. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, दोन पेट्या सेपरेटवरती दोन प्लॉटसाठी ठेवलेल्या आहेत. त्या प्लॉटमध्ये तशी झाडांची संख्याही कमी आहे, त्यामुळे आपण दोन पेट्या ज्या आहेत वर सेपरेट त्या प्लॉटसाठी वरती ठेवलेले आहेत. तेही दाखवेल मी तुम्हाला वर गेल्याच्या नंतर. पण आता जे आहे इथं आपण आठ पेट्या ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने जे आहेत मित्रांनो, हे ज्या पा पेट्या आहेत मित्रांनो आपण ह्यावेळेस खरेदी न करता भाडे तत्वावर घेतलेले आहेत. त्यामुळे साठ दिवसासाठी आपण ह्या ठरवलेल्या आहेत. त्यामुळे साठ दिवसानंतर ह्या पेट्या ज्यांच्या आहेत हे ते पुन्हा घेऊन जातील मित्रांनो. तर मित्रांनो ह्या विषयावर आपण अजून चर्चा करू थोड्या वेळच्याने. एकदा मी इथलं जे आहे सगळं व्यवस्थित करून घेतो आणि हे व्यवस्थित झालं का मग आपण मधमाशी या विषयावर थोडंसं व्हिडिओमध्ये पुढं बोलूया मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने आता ज्या पेट्या आहेत त्यांचे जे दरवाजे आहेत जे बंद केली होती ते आता आपण ओपन केलेले आहेत आणि काही पेट्यातल्या ज्या माश्या आहेत ह्या बाहेर येण्याची सुरुवात झालेली आहे. आता थोडा वेळ बाहेर येऊन बराच वेळ घोंगतील घोंगतील आणि पुन्हा पेटीत जाऊन बसतील. मित्रांनो यांना खास करून विहिरीपाशी ठेवलेलं आहे जेणेकरून यांना पाण्याची अडचण आली नाही पाहिजे. मोटर जरी बंद राहिली तरी त्यांना उठून इथं विहिरीत पाणी पिता आलं पाहिजे. आणि पेट्या ठेवताना मित्रांनो शक्यतो जिथं पाणी जवळ आहे अशाच ठिकाणी पेट्या ठेवायच्या आहेत जेणेकरून त्यांना पाण्याची अडचण येणार नाही. जर त्यांना पाणी जर अडचण यायला लागली तर मित्रांनो ही जी पेटी आहे ही पूर्ण खाली होऊ शकते. यातल्या पूर्ण जेवढ्या काय माश्या आहेत ह्या सगळ्या निघून जाऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो बघूया आपण एक पेटी उचकून याच्यामध्ये माश्या वगैरेची संख्या कशी आहे. तर बघू शकता मित्रांनो यामध्ये तुम्हाला माश्या दिसत असतील. अशा आपल्याकडे आता सध्या आपण दहा पेट्या ज्या आहेत ह्या घेतलेल्या आहेत. आणि इथे जे आहे मित्रांनो याच्यात थोडंसं साखर पाणी असतं त्या माशांना पिण्यासाठी, कारण ते त्याला फोडतात आणि बरोबर थोडं थोडं जे आहे पाणी ते पितात मित्रांनो. आणि यानंतर एकदा त्या प्लॉटमध्ये रुटीनला चालू झाल्या तर मग त्यांना मित्रांनो काही गरज नाही आहे, ते आपल्या इथलंच जे नॉर्मल पाणी आहे ते घेऊन पिणार. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीची ही जी आहे मधमाशीची पेटी आहे ही भरलेली आहे आणि अशा ह्या मधमाशा आहेत यामध्ये.
आता ही एक जी आहे वाट चुकून बाहेर आली, तर हिला दरवाजा सापडता सापडता बराच वेळ जाईल. तर मित्रांनो हस्तबहारमध्ये जे आहे मित्रांनो रानमाशी ही नव्वद पंच्याण्णव टक्के ही हिंडतच नाही पॉलिनेशनसाठी किंवा आपल्या बागेत ती येतच नाही. हस्तबहारमध्ये जे आहे मित्रांनो बाहेरून माशी प्लॉटमध्ये आणून ठेवल्याशिवाय पर्याय नाही. कारण मित्रांनो जी रानमाशी आहे, जी आपण त्याला मोहोळ म्हणतो, ती रानमाद रान मधमाशी जी आहे हिची जे उठण्याचा जो पिरियड असतो किंवा जो फिरण्याचा पिरियड असतो मित्रांनो, हा असतो हाय टेम्परेचरचा. साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस डिग्रीच्या पुढं तापमान जर दिवसाचं जर जायला लागलं तर ही मधमाशी जी आहे मित्रांनो ही फिरण्यास सुरुवात होते मित्रांनो. रानमाशी आपल्या अवतीभोवती खूप माशांचे पोळं असतात, पण ती माशी काही उठत नाही, कारण तिला उठण्यासाठी जे आवश्यक असतं जे टेम्परेचर, ते टेम्परेचर आहे मित्रांनो सत्तावीस अठ्ठावीस डिग्रीच्या पुढे जर टेम्परेचर गेलं तरच ती मधमाशी जी आहे ती रानमाशी जी उठणार आहे आणि आप आपल्या अवतीभोवती जे काही फुलं आहे त्यांचं पॉलिनेशन करणार आहे. पण मित्रांनो त्याच्या आत जर टेम्परेचर आलं दिवसाचं तर नक्कीच ही माशी जी आहे मित्रांनो उठत नाही आणि आपल्या प्लॉटमध्ये किंवा इतर जे काही श इतरांचे जे काही पिकं असतील ज्यांना मधमाशीची गरज आहे त्यांना ती मधमाशी उपलब्ध जी आहे मित्रांनो होत नाही. आणि ही जी पाळीव माशी जी आहे मित्रांनो हिचं जे वैशिष्ट्य जे आहे मित्रांनो ती दिवसाचं टेम्परेचर वीस बावीस डिग्री जरी असलं मित्रांनो तरी ही माशी उठून प्लॉटमध्ये पॉलिनेशन करते मित्रांनो. त्यामुळं ह्या माशीचा जो सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा होतो मित्रांनो हा होतो की ही कमी टेम्परेचरलाही प्लॉटमध्ये पॉलिनेशनचं काम जे आहे मित्रांनो ही चांगल्यापैकी करते आणि आपलं जे प्लॉट आहे हा वेळेत सेटिंग होऊन जातो मित्रांनो. तरी ज्यांच्या कोणाचे हस्तबहारमध्ये प्लॉट सेटिंगला असतील तर मित्रांनो त्यांना माझी कळकळून विनंती आहे, तुमच्या प्लॉटमध्ये जर म मादी कळीचं प्रमाण जर चांगलं असेल तर तुम्ही मित्रांनो रानमाशीच्या भरवशावर न बसता एक तुमच्या झाडाच्या क्वांटिटीनुसार साधारणतः साडेतीनशे झा साडेतीनशे ते चारशे झाडं झाडांना ही एक पेटी पुष्कळ होते मित्रांनो. जर तुमचे समजा हजार अकराशे झाडं असतील तर एक तुम्ही दोन तीन पेट्या मित्रांनो अवश्य ठेवा. जाऊ द्या, एक खरेदी जरी केल्या तर काय चा चार साडेचार हजार रुपये एका पेटीची किंमत आहे. बारा साडेबारा हजार तेरा हजार काय लय मोठं नाही, पण तुम्ही जर बारा साडेबारा हजार रुपये जर आत्ता जर हा खर्च केला नाही तर तुमचं भविष्यात लाखोचं नुकसान हे आहे. कारण मित्रांनो आपण वेळेत आणि किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो का काम जे आहे प्रिव्हेंटिव्ह करत जा, क्रिएटिव्ह नंतर काही उपयोग होत नाही. जर तुमच्या प्लॉटमध्ये मादी कळी आहे एका एका झाडावर तीस तीस चाळीस चाळीस आहे, लय आहे हस्तबहारमध्ये तीस आणि चाळीस कळी जर तुमच्या पहिल्या फ्लसला निघत असेल नाही मित्रांनो एका एका झाडावर तर लय निघत आहे पहिल्याच फ्लसमध्ये, दुसऱ्या फ्लसमध्ये असू द्या तेवढी. तर मित्रांनो ही जर कळी ड्रॉप झाली तर प्रति झाड तुमचं त्या चाळीसमधले तीस जरी लटकले, चाळीसमधून तीस जरी लटकले तर एका झाडावर तुमची तीस फळाची जी आहे सेटिंग होणार आहे आणि हे तुमचं उत्पन्न हजार झाडं असेल तर लाखाचं असणार आहे. आणि जर तुमच्याकडं मधमाशी जर नसेल तर मित्रांनो हे तुमचं लाखाचं उत्पन्न हे लॉस होणार आहे. कारण मित्रांनो जी सेटिंग जी आहे मित्रांनो ही पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातच जास्तीत जास्त सेटिंग झाली पाहिजे, कारण ह्याच सेटिंगची जी आहे मित्रांनो साईज होती. त्यानंतर जे तिसऱ्या चौथ्या टप्प्यात जी कळी निघून जी सेटिंग होती ना मित्रांनो याची साईज होतच नाही आहे की तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही औषधं द्या, कितीही ऑर्गॅनिक मटेरियल वापरा, कितीही बॅक्टेरिया वापरा, कितीही स्टिम्युलंट वापरा, काही फरक पडत नाही मित्रांनो. अडीचशे तीनशे ग्रॅमच्या पुढं तुमचे फळं जातच नाही मित्रांनो. आणि परत आपण मग विचार करतो मी एवढी खतं दिली एवढी खतं दिली तरी माझ्या फळांची साईज झाली नाही आणि परिणामी मार्केटमध्ये आपल्या जे माल आहे त्याला फटका बसतो मित्रांनो आणि आपल्याला रेट कमी भेटतो. जागेवर व्यापारी जरी आला तरी रेट कमी भेटतो, रेट कमी भेटतो आणि त्यासोबतच जागेवर जरी व्यापारी आला तरी रेटही कमी भेटणार आणि मार्केटला गेलं तरी रेट कमी भेटणार. कारण मित्रांनो डाळिंबाला रेट फक्त हा जास्तीत जास्त जे मोठाले फळं असतात मित्रांनो साडेतीनशे चारशे ग्रामपासून पाचशे साडेपाचशे ग्रामपर्यंत जे फळं असतात मित्रांनो ह्याच फळांना जास्तीत जास्त रेट भेटतो आणि ह्याच फळावर तुमचा जो आहे रेट ठरला जातो. जागेवर जरी आपण एखाद्या व्यापाऱ्याला जर माल विकत असेल तर तो प्लॉटमध्ये जास्तीत जास्त मोठ्या फळांची संख्या किती आहे याच्यावरच रेट ठरवतो आणि मग तो आपला प्लॉट दीडशे ग्रामपासून पुढे किंवा शंभर ग्रामपासून पुढे ठरवतो मित्रांनो. प्रति झाड आपल्याला एक चाळीस पंचेचाळीस फळ जर मित्रांनो एक मोठ्या साईजमध्ये जर भेटलं तर तुमच्या प्लॉटमध्ये जर झाडावर जर श शंभर फळाची सेटिंग असेल आणि चाळीस फळं जर तुमची मोठ्या साईजची असेल तर मित्रांनो जो तुमचा चाळीस फळं ज्या रेटमध्ये जाणार आहेत त्याच रेटमध्ये तुमचे जे राहिलेले साठ फळं आहेत मित्रांनो तेही जाणार आहेत. कारण ते जे मोठ्या साईजचे जे फळं आहेत ते लहान साईजच्या फळांना त्यांच्याच रेटमध्ये घेऊन जातात. कारण मित्रांनो मोठी साईज असेल तरच लहान फळ विकलं जातं आणि जास्त रेटमध्ये विकलं जातं. जर तुमचा मोठ्या साईजचा माल जर एकशे वीस एकशे तीस ग्रॅ रुपयांनी जर जात असेल मित्रांनो तर त्याच रेटमध्ये तुमचा दीडशे ग्रामचा मालही जाणार आहे, दीडशे ग्रामचे फळही जाणार आहे. त्यामुळे सेटिंग काळामध्ये मित्रांनो मधमाशीसाठी रानमाशीवर हस्तबहारमध्ये मित्र सांगर अजिबात डिपेंड राहू नका. आमचा स्वतःचा अनुभव आहे, आमच्या पूर्ण सेटिंग काळामध्ये माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे मित्रांनो. सहा वर्षापासून तरी रानमाशीनं आमच्या प्लॉटमध्ये दर्शन दिलेलं नाही सेटिंग काळात. ती येते जानेवारीमध्ये ज्यावेळेस आपली हस्तबहार सेटिंग फायनल झाल्याच्यानंतर.
त्यानंतर आपल्याला काही उपयोग नाही. जे शेंड्यानंतर निघालेले जे काळे असतात त्यांना सेटिंग करून जाते मित्रांनो, ते काही उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला एक माझी विनंती असेल की तुम्हाला मधमाशी जी आहे मित्रांनो, जरी तुमच्या प्लॉटमध्ये सध्या नरकळीचं प्रमाण जास्त असेल तर मित्रांनो त्याला तिला पड्याच्या आत तुम्ही मधमाशी जे आहे मित्रांनो त्या पेट्या ज्या आहेत मित्रांनो प्लॉटमध्ये जे आहे मित्रांनो तुम्ही घेऊन या आणि त्यांना इन्स्टॉल करा मित्रांनो, जेणेकरून त्यांची ॲक्टिव्हिटी प्लॉटमध्ये वाढेल आणि आपली सेटिंग जे आहे मित्रांनो सुरुवात होऊन जाईल. नंतर मादी कळी निघाली का लगेच सेटिंगला मित्रांनो चालू होऊन जाईल. मित्रांनो वेळ होऊन गेल्याच्या नंतर पस्तावा करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. त्यामुळे नंतर पस्तावा करीत बसण्यापेक्षा आता दहा बारा हजार रुपये जे ॲडिशनल लागतील ते घाला, कारण असे नंतर तुमची जर कळी ड्रॉप झाली तर नंतर तुम्हाला पुन्हा वीस पंचवीस तीस हजार रुपये खर्च येणार आहे कळी काढण्यासाठी. त्या टायमाला ही मादी निघेल का नर निघेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे हाय हे पदरात पाडून घेण्याचं काम करा. सेटिंग सेन्सिटिव्ह पार्ट आहे डाळिंब शेतीतला आणि त्याच्यावरच पूर्णपणे भविष्य डिपेंड आहे. तर मित्रांनो थांबूया इथेच. याच्यानंतर जे व्हिडिओ आहे मधमाशीची प्लॉटमध्ये ॲक्टिव्हिटी कशी वाढवावी, तुमची रानमाशी जर थोडीफार तुमच्या प्लॉटमध्ये हिंडत असेल तिच्यासाठी, आणि आपले जे पेट्या आपण आता प्लॉटमध्ये जे काय ठेवले आहेत तर यांची प्लॉटमध्ये ॲक्टिव्हिटी फास्ट कशी वाढवायची याच्यावर आपण याच्या पुढचा जे आहे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला थांबू इथंच. धन्यवाद.